आज आम्ही चाललो भाचा भाचीला भेटायला. तर आम्ही ग- सर्वांनी गाडी केली आणि माझे आई वडील आणि माझे मिस्टर, भाऊ आणि दोन मुलं, आम्ही सगळेजण गेलो होतो. तर आम्हाला पहिल्यांदा औंढ्याला जायचं होतं. पहिले आम्ही आमच्या गावाकडे गेलो. त्याचं वातावरण खूप छान होतं आणि ही माझी लहानपणीची शाळा आमच्या गावाकडची. गावाकडच्या देवाचं दर्शन घेतलं. नंतर आम्ही गेलो आणि हॉटेलमध्ये सर्वांनी नाश्ता केला. खूप भूक लागली होती, तर सर्वांनीच नाश्ता केला आणि आम्ही निघलो औंढ्याला. मग औंढ्यामध्ये आम्ही सगळेजण गेलो. खूप ऊन होतं आणि माझ्या पायाला पण जखम झाली होती. तर आम्ही तसं तसंच मंदिरात गेलो आणि मंदिरातही खूप गर्दी होती. तर आम्ही नंतर नंबरला लागलो. आम्हाला चांगले दोन तास रांगेत उभं राहावं लागलं. मुलंही खूप थकून गेली होती आणि मुलांना ताण लागली होती, तरी पण तसंच आम्ही रांगेत उभं राहिलो. सर्वांनी दर्शन घेतलं. माझी खूप दिवसाची इच्छा होती औंढ्याच्या नागनाथाचे दर्शन घ्यायची, तर आज पूर्ण झाली आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात केली.